नमस्कार मित्रांनो, न्यूज मराठवाडामध्ये आपलं स्वागत आहे. मी डॉक्टर satish mahamuni. आज आपण या सरकारच्या लाडली बहीण योजनेच्या अनुषंगानं आमदार ravi rana आणि आमदार महेश शिंदे या दोन आमदारांनी सरकारला अडचणीत आणण्याचं काम केलं आणि याविषयी आपण बोलणार आहोत. मित्रांनो, महायुतीच्या या सरकारमध्ये अनेक चांगली कामं होत आहेत, अनेक चांगल्या योजना दिलेल्या आहेत. खूप मोठ्या प्रमाणावर या योजनेचा लाभ लोकांना मिळतो आहे. बसमध्ये प्रवासाची सवलत, बसमध्ये महिलांना दिलेली प्रवासाची सवलत, त्याचबरोबर वयोवृद्धांना मोफत केलेला प्रवास असेल, याशिवाय <clears throat> वेगवेगळ्या योजना लोकसभा निवडणुकीच्या अगोदरपासून हे सरकार महाराष्ट्रामध्ये राबवत आहे. लाडली बहीण योजना मध्य प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रामध्ये आणली गेली. प्रति महिना 1,500 रुपये महिला मुलींना मदत, ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखापर्यंत आहे, अशा प्रकारची ही महत्त्वाची योजना जी निवडणुकीवर प्रभाव टाकणारी योजना आहे आणि लोकसभा निवडणुकीचं जे म्हणजे नुकसान महायुतीचं झालेलं आहे ते लक्षात घेऊन सरकारने अत्यंत धूर्तपणे ही योजना जाहीर केली आणि त्याला जवळपास 1.5 कोटी लोकांनी, महिलांनी, भगिनींनी, विशेषतः मुख्यमंत्र्यांच्या बहिणींनी ह्यावर नोंदणी केलेली आहे आणि त्यांना 17 तारखेला पहिला हप्ता देखील मिळणार आहे. परंतु आमदार ravi rana आणि महेश शिंदे या दोन आमदारांनी या स्कीमच्या अनुषंगानं जर निवडणुकीमध्ये सहकार्य नाही झालं तर आम्ही ही रक्कम परत घेऊ अशा प्रकारचं विधान केलं. या चुकीच्या विधानामुळे आज मुख्यमंत्री तोंडावर पडले, उपमुख्यमंत्री दोन्ही तोंडावर पडलेले आहेत आणि त्यांना या 15 ऑगस्टच्या महत्त्वाच्या दिवशी काही एक मोठी घोषणा करण्याच्या अनुषंगानं तयारी होत असेल, परंतु या दोन आमदाराच्या विधानामुळं त्यांच्या त्या सगळ्या उत्साहावर पाणी आणि विरजण पडलेलं दिसून येत आहे. मुख्यमंत्र्यांनी आज खंबीरपणे या ravi rana यांच्या विधानाला खोडून टाकलं आणि अशा प्रकारची कृती सरकार पैसे वापस घेण्याची कृती करणार नाही हे जाहीर केलेलं आहे. उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांनी देखील त्यांच्या भाषेमध्ये खडसावून दोन्ही लोकप्रतिनिधींना बजावून सांगितलेलं आहे की आपण संयमाची आणि विचार करून बोलावे अशा प्रकारची सूचना त्यांनी केलेली आहे. अजित पवारांनी देखील आपल्या दौरा सुरू आहे, या दौऱ्यामध्ये या विषयी विशेष सांगितलं की या योजनेसाठी कोणताही पैसा कमी पडणारा नाही, विरोधी पक्षांकडून चुकीचा प्रचार केला जात आहे आणि सर्व महायुतीतल्या सरकारमधल्या घटकांनी देखील या संदर्भात जपून भाषा वापरावी जेणेकरून सरकार अडचणीत येणार नाही. मित्रांनो, आपण वारंवार अनेक व्हिडिओमधून सांगितलेलं आहे की कशा प्रकारचं महायुतीमधले आमदार, खासदार, नेते बेफिकिरीनं बोलतायत, मनमानी बोलतायत, यांना डोक्याचा भाग आहे की नाही असा प्रश्न पडावा अशा प्रकारची विधानं हे आमदार खासदार करतायत.
श्रीमंत असणारे हे लोक ज्यावेळेस राजकारणामध्ये येतात आणि पैशाच्या वापर करून निवडून येतात, त्यानंतर अशा प्रकारचे बोलणं या लोकांना सुचतं असा अर्थ काढला तर त्याला आपण चुकीचं म्हणू नये, अशा प्रकारची विनंती मी आपणाला करतो आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाला घाण करण्याचं, दुर्गंधीयुक्त राजकारण करण्याचं काम या लोकप्रतिनिधींनी मागच्या 5-7 वर्षामध्ये केलेलं आहे. मग त्याच्यामध्ये रावसाहेब दानवे असतील, चंद्रकांत पाटील असतील, संजय राऊत असतील, राणे कंपनी असेल, <clears throat> वेगवेगळ्या पक्षामध्ये अशा प्रकारची लोक बसलेले आहेत आणि एकमेकांना नको त्या गोष्टी बोलून हे लोकांचा वेळ, सरकारचा पैसा, जनतेचा कर भरलेला पैसा वाया घालवत आहेत. मित्रांनो, या लोकांना पुन्हा निवडून दिलं नाही पाहिजे अशा प्रकारची कृती आता लोकांनीच हातात घ्यावी आणि या अशा चुकीच्या विधानं करणाऱ्या नेत्यांना घरी बसवावं. म्हणजे त्यांना घरामध्ये बसून कितीही विधानं केली तरी घरातली लोकं त्यांची ऐकून घेतील का, असं त्यांच्या त्यांनीच स्वतःला तपासून घ्यावं, अशा प्रकारची विनंती मला आज या वाचाळवीरांना करावीशी वाटते. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सरकार खूप मोठं यश संपादन करण्याच्या पवित्र्यामध्ये आहे आणि त्याला गालबोट लावण्याचं काम या दोन आमदारांनी केलेलं आहे. याच्याशिवाय अनेक योजना सरकारनं राबवलेल्या आहेत. या योजना घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम करण्याऐवजी नको ती बडबड करण्याचं काम हे नेते मंडळी करीत आहेत आणि सरकारला अडचणीमध्ये आणण्याचं काम करत आहेत. या राज्यामध्ये कलगीतुरा महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये अगोदरच लागलेला आहे. या दोन पक्षामध्ये देखील पक्ष फोडाफोडी झाल्यापासून ज्या प्रकारची घाणेरडी भाषा वापरली जाते आहे, ही भाषा सगळ्या नेत्यांनी बंद केली पाहिजे. तुमचे पक्ष आता पक्ष फुटून गेलेले आहेत, तुम्ही पुन्हा त्यांना घेण्याच्या पवित्र्यामध्ये देखील आहात. आम्हाला जनतेला नको तो तमाशा करणे आता बंद करा आणि थोडं लोककल्याणाचं काम करण्यासाठी जे मंत्रिमंडळ आहे त्यांना वेळ द्या आणि आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये जनता जो निर्णय घेईल तो सगळ्यांनाच शिरसावंद्य असणार आहे. आणि आपण या लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता घौडदौड करीत आहोत. काही ऑक्टोबर महिन्यामध्ये निवडणुकीची आचारसंहिता लागू होणार आहे आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये, डिसेंबर महिन्यामध्ये सरकार स्थापन नवीन होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. निवडणूक आयोग यथोचित <clears throat> त्याच्या तारखा जाहीर करेल, परंतु एक सर्वसाधारण तारखा आजच जाहीर झालेल्या आहेत. परंतु आमदार ravi rana आणि आमदार महेश शिंदे या दोन नेत्यांनी आज सरकारला तोंडघशी पाडलं आणि मुख्यमंत्र्यांना स्पष्टीकरण देण्यासाठी भाग पाडलं. एवढंच आजच्या दिवशी विशेष. नमस्कार.